रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हरिभक्त परायण आमचे गुरुबंधू पाटील महाराजांच्या उपस्थितीमध्ये काही गृहप्रवेशाची तारीख काढायचं आहे, त्यानिमित्तानं आम्ही एकत्र आलो आहे. तर माऊलीच्या पाटील महाराजांच्या शुभ हस्ते या कार्याला सुरुवात होत आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की मार्चमध्ये जास्ती करून प्रयत्न होईल.
हो.
21ला तर शक्यच नाही.
21ला आता परवाच आहे ना.
पण आपल्याला म्हणजे लई वडाताण होईल का?
एक मला दुसऱ्या दिवशी टाइम नाही ना, ती पूजा आहे ना सत्यनारायणची. अरे भगवान मोहितेच्या 20 तारखेला लग्न आहे, दुसऱ्या दिवशी त्याची सत्यनारायण पूजा.
हा, ओके ओके, कळलं. उद्या 19 तारीख.
20 आणि 21.
हा, तेच ना. हो.
मग त्याच्यानंतर 1 तारखेचा मुहूर्त आहे.
हा,
वय वय ते बघ किती तारखेचा आहे?
एक डायरेक्ट एक वर गेला.
21 नंतर एक वर, कारण मध्ये अमावास्या आणि करीचा दिवस आहे, नक्षत्र बरोबर नाही.
हा, मग त्यामुळं
मार्च 1 तारीख, 6 तारीख, 7 तारीख, 10 तारीख, 20 तारीख, 26 तारीख, एवढ्याच तारखेला.
म्हणजे मार्च महिन्यात एवढेच दिवस आहेत. मग यातलं तुम्हाला कुठलं सोयीस्कर वाटेल?
नाही नाही, 7 आणि 10 दोन्ही कुठलेच चालेल रे.
7 मार्च आणि 10 मार्च.
हां, मग त्याच्या 7 मार्चला कुठला दिवस आहे बघ. 1 2 3 4 5 6 7, शुक्रवार.
हा, ठीक आहे.
आणि 10 मार्चला सोमवार आहे. 9 तारखेला एकादश आहे ना.
हा, 10 मार्चला तर आपल्या आईचाच वर्ष श्राद्ध आहे.
10 मार्चला.
हा, 10 मार्च. नाही, पण घेऊ शकतो का? असं काय नाही, माझी काय अडचण नाही.
हां नाही हो, तुम्ही मग वर्षाला काय करता?
हा, काही काय ते 3 वर्ष तुमच्याकडून झाले तेवढेच की काही नाही.
वर्षाला काय तेवढं, बाकी काय नाही ना. मग 10 मार्चला आईच्या आठवणनुसार करूया की तो 10 तारीख, पण आईची आठवण पण आणि पितरांची पूजा पण होते त्याच्यात.
अरे वा बाय,
आई वडिलांची पण पूजा होते त्याच्यात.
आई वडिलांचे पण फोटो लावून पण मातृका पूजा बरोबर आहे.
हो हो, फोटो लावून पूजा होते. मातृका पूजन. हां, कसं आहे, सत्यनारायण पूजा, नवग्रहाची पूजा, परत मातृका पूजन, स्वस्तिवाचन, पुण्यवाचन, वास्तुपीठ पूजा, वास्तुपुरुष पूजा, बलिपूजा आणि मग हवन, एवढ्या 8-9 पूजा होतात.
10. हा हा, चांगली गोष्ट आहे, खूप चांगली आहे.
हां, 10 तारीख उत्तम आहे. आणि जरी समजा आमच्या मंडळीचं 3 तारखेला ऑपरेशन झालं, 4 तारखेला घरी आणलं की मी 2 दिवस अगोदर येतो.
नाही, अगदी बरोबर. नाही नाही नाही, हरकत नाही.
हां, आणि उलट आईच्या आशीर्वादानं तो दिवस <laughs> हां
चालेल. नाही, मी तुम्हाला आवर्जून आता आईचं 10 आले ना, 10 मार्च. तुम्ही काय बोला 6 7 काहीतरी आहे, पण मला 10 मार्चला आईचा 2016 म्हणजे 9वा वर्ष श्राद्ध आहे.
हां, वर्षश्राद्ध होतं.
पण त्या दिवशी असं करता म्हणजे त्याच्या का चांगलं उलट मंगल कार्य.
मंगल कार्याचा दिवस नव्हे रे, आठवणीचा दिवस. तो मंगल कार्याचा दिवस नव्हे बाबा, आईची आठवण आहे.
हा बाबा, नाही मग तेच ना,
आईच्या आशीर्वादानं आम्हाला घर मिळालं, घरामध्ये आम्ही वास्तुशांती करतोय त्यांच्याच आशीर्वादानं.
बरोबर आहे, खूप चांगलं आहे.
असं काय नाही. बरं, आता समजा 10 मार्च आहे की नाही, इथं पण 10 मार्च आहे का बघा.
नाही, नाही, काहीच हरकत नाही. आहे काय की?
हा, आरंभ, प्रवेश 7:56 10 म्हणजे सुरुवात करावी 10:50 पासून 7:56.
आणि 7:56 म्हणजे काय? पण ही 10 तारीख आहे ना यात?
आहे ना, म्हणजे काय आहे ही?
बरं, आरंभ आणि प्रवेश याचा अर्थ काय?
आरंभ म्हणजे सुरुवात, प्रवेश म्हणजे घरप्रवेश करायचा.
आणि प्रवेश?
तर तुम्ही घरप्रवेश केलेलाच आहे. त्या दिवशी वास्तुशांती करावी असं त्याचा नियम आहे.
गणपती पूजा
त्या दिवशी अग्नी आहे पृथ्वीवर.
चांगली गोष्ट आहे. नाही, चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे. खूप छान.
नाही, नाही, म्हणजे अरे योगायोग आहे तो. तो काय योगा आणला नाही. लक्षात घ्या.
छान.
त्या ज्या दिवशी अग्नी पृथ्वीवरती असतो त्याचे एक कोष्टक असतं, अग्नी पाहणे मुहूर्त. ज्या दिवशी अग्नी असते ते हवन करावं. कुठल्या गोष्टी करावं. आता हा कुठला महिना आहे?
जानेवारी.
जानेवारी. हा संपला, फेब्रुवारी संपला.
फेब्रुवारी. संपला जवळपास.
मार्च.
मार्चला.
हा, मार्चच्या
10.
10 तारीख, मार्चच्या 10 तारीख काय लिहिलंय?
7:46.
46 नंतर न
हा, म्हणजे सकाळी 7 वाजून 46 मिनिटांनंतर पूर्ण दिवस.
पूर्ण दिवस म्हणजे 11 तारखेला 9 वाजेपर्यंत नाही.
8:15 पर्यंत.
हा, 8.
8:15 पर्यंत.
पण पूर्ण 24 तास अग्नी तुमच्या तुमच्या घरी आहे.
24 तास आहे आपल्याकडे.
म्हणजे अग्नी असून पूजा करावी असे एक शास्त्र आहे. हे अग्निकोष्ठ म्हणजे जानेवारी, February, March, April, May, June, July, October, November, December असं.
मग तुम्हाला पण वाटतं 10 तारीख योग्य म्हणजे?
मला वाटतं 101%.
चांगली गोष्ट आहे.
म्हणजे एवढा काय लय वेळ होत नाही.
नाही, माझा भावार्थ काय होतं की 3 आठवडे, मोजून 3 आठवडे.
तिथं काय तुला हे करायचं आहे, तुम्हाला लिस्ट देतो, लिस्ट देतो आणि ती लिस्ट कुणाला दाखवायची? दीपालीला. थोडं थोडं दीपाली आपली साहित्य आणून ठेव, चौरंग, पाट, हवन कुंड वगैरे हे ते. लक्षात घे.
नाही नाही, खूप चांगलं आहे. पण मला काय वाटलं जरा ह्याच्यातच.
अरे पण कशाला?
ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
गडबड कशाला?
काही गडबड नाही.
कारण मुलाचं लगीन करायचं आहे.
काहीच नाही.
आधी त्याला सांगायचं 10 तारखेला तू हजर राहा. अपूर्वाला सांगायचं तू 10 तारखेला हजर राहा.
अपूर्वाचं हा ठीक, हरकत नाहीये, कारण
कारण मला जेवढं लवकर येईल ना, मी आता सप्ताह पण आलाय 5 एप्रिल.
कुठला?
गावचा रामनवमी.
हा, म्हणजे आंबर्ड्यातला?
हा.
आंबर्ड्याचा.
आंबर्ड्याला ते हँडवेल छापायला पाहिजे, 4 रुपये जमा करायला पाहिजे, काय करायचं, देणगी सुरू.